नमस्कार, मी सहयोग एंटरप्राइजेसमधून बोलतोय, मनोज साळवे. आपली हेड ऑफिस पनवेलमध्ये, ब्रँचेस आपली नाशिकमध्ये ट्रॅक्टर हाऊसमध्ये आहे. आपण आज आपल्यासमोर आणत आहोत की कॉम्पॅक्ट मिनी एस्केवेटर. याच्यामध्ये आपल्याकडे तीन मॉडेल आहेत, U17, U30, U50. तर याचे उपयोग आपल्याला कमी जागेमध्ये आपल्याला लेबर रिप्लेसमेंट म्हणून आपण यूज करू शकता. जसं विहिरीमध्ये विहिरी खाणण्यासाठी, पाईपलाईनची कामे, गल्लीबोळामध्ये अंडरग्राऊंड पार्किंगमध्ये कामे, ह्या ठिकाणी तुम्ही ह्या छोट्या मशीनचा यूज करू शकता. हे 16.1 HPचं इंजन आहे, 1800 किलो वेट आहे, तासाला 1 ते 1.5 लिटर डिझेल लागतं. याची कोटेशन प्राइस 24,50,000 आहे. तसेच हे शेजारचे जे मशीन आहे ते U30 म्हणून मशीन आहे, जे 27.5 HP engine आहे, 3200 किलो वेट आहे. हे सुद्धा तुम्ही विहिरीसाठी यूज करू शकता, अंडरग्राऊंड पार्किंगला पिल्लरचे खड्डे घेणे, गल्लीबोळातील पाईपलाईन, ॲग्रिकल्चरमध्ये यूज करणे इत्यादी तुम्ही उपयोग करू शकता. जसं तुम्ही बघा, हे इम्प्लिमेंट ठेवलेलं आहे, ॲग्रिकल्चरमध्ये बनवलेलं आहे, ह्याच्यासाठी की तुमचं जमीन फ्री करण्यासाठी हे इम्प्लिमेंट यूज करतात ह्या मशीनसाठी U50ला. हे 5 टनाचं मशीन आहे. हे 38.6 HPचं इंजन आहे. टोटल वेट 4800 किलो आहे. याला 3.5 ते 4 लिटर तासाला डिझेल लागतंय. याच्यावर तुम्ही रोडची कामे, ॲग्रिकल्चरची कामे, कंस्ट्रक्शनची कामे, पाईपलाईनची कामे, हे इत्यादी कामं तुम्ही याच्यावर करू शकता. हे जॅपनीज प्रोडक्ट आहे. मेन म्हणजे हे जपानमध्येच बनतं, हे कुठेही असेंबल होत नाही. हे डायरेक्ट जपानमध्ये बनवून चेन्नईमध्ये स्टॉकेज यार्डला येतं, कस्टमर लोकेशनला डायरेक्ट डिलिव्हरी मिळते. त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला जी काय क्वालिटी मिळणार आहे ती नंबर 1 ब्रँड म्हणून याची ओळख आहे मार्केटला.
अच्छा, याचं ताशी डिझेलवर चालतंय का पेट्रोल?
डिझेल, डिझेल. मी त्या डिझेलची माहिती उल्लेख केलाय ना, तासाला 3.5 ते 4 लिटर डिझेल लागतं याला.
आणि याची कॉस्ट वगैरे कशी पडते?
याची कॉस्ट आहे 34,50,000. U30ची जी प्राइस आहे 3 टन कॅपॅसिटीची, याची आहे 29,50,000. आणि U17 जे आहे सगळ्यात छोटं मॉडेल, त्याची 24,50,000 कोटेशन प्राइस आहे.
आणि
प्लस ह्याच्यामध्ये तुम्हाला प्लस बेनिफिट आहे, 3 फूट 1 इंच आणि 4 फूट हा ट्रॅक कमी जास्त होतो खालचा, म्हणजे कमीत कमी जागेत तुम्हाला शिफ्टिंग करायचं असेल मशीन तर तुम्हाला हे यूज करता येईल.
याची सर्व्हिस वगैरे कसं आहे?
याची सर्व्हिस वगैरे तुम्हाला जिथे लोकेशनला मशीन असेल तिथे तुम्हाला सर्व्हिस मिळते. स्पेअर पार्ट आपले पनवेलमध्ये आहे, नाशिकमध्ये आहे, धुळ्यामध्ये आहे. जवळपास म्हणजे सर्वच आपल्याकडे जेवढा एरिया आहे तेवढ्या एरियामध्ये तुम्हाला स्पेअर पार्टची अवेलेबल आहे.
कोणाकोणाला फायदा करू शकता? शेतकरी फक्त?
शेतकरी, कंस्ट्रक्शन इक्विपमेंट म्हणून यूज करू शकता. ॲग्रिकल्चर, विहिरीचे वगैरे कामं करणाऱ्यांना उपयोगी पडू शकतं.
याची काय प्राइस आहे?
याची 24,50,000.
विहिरीत कसं आहे कंजप्शन, फ्युल कंजप्शन कसं?
फ्युल कंझम्पशन याला 1 ते 1.5 लिटर तासाला तुम्हाला डिझेल लागेल ह्याला.
विहिरीमध्ये?
विहिरीमध्ये. विहिरी असू, बाकी कंस्ट्रक्शन असू, पाईपलाईन असू, तुम्हाला 1 ते 1.5 मध्येच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे.
वजन किती आहे?
ह्याचा 1800 किलो, त्याचं 4800 किलो. हे मधलं.
विहिरीत सोडायसाठी?
विहिरीत दोन्ही चालतं. हे 25 फुटाच्या घेऱ्यामध्ये चालतं, हे 20 फुटाच्या घेऱ्यामध्ये चालतं.
त्याला बकेट कुठे भेटते?
एका
बकेट त्याला एकच मिळते. तुम्हाला बनवायची झाली तर तुम्ही बाहेर लोकलला बनवू शकता.
तरी एक पाईपलाईन
हा, पण तुम्हाला बाहेर बनवायची झाली तर लोकलला वेट एवढंच ठेवायचं, साईज मोठी करून घ्यायची.
ही पाईपलाईन एका तासात किती खोदतं नरम?
20 फुटी पाईप आहेत ना, साधारण तुम्हाला हे ऍग्रिकल्चरला 8 पाईप ते 9 पाईप काढून देईल.
एका तासात?
एका तासाला.
8 ते 9 पाईप म्हणल्यावर काय एका तासाला का?
हो.
असे हे भाड्याने वगैरे कुठे चालतात काही?
हो, चालतात ना.
कुठं?
पुण्यामध्ये चालतात, इथं नाशिकमध्ये चालतात.
नाशिकमध्ये कोणाकडे आहे?
आता कसं होतं, जोपर्यंत एक लक्षात घ्या, आपण सुरुवातीला पाणी विकणाऱ्याला वेड म्हणलं होतं, हा पाणी विकायला निघलाय. आज आपण घराच्या बाहेर निघलं की पाणी बिसलरी द्या, बरोबर? तसं हे जोपर्यंत तुम्ही पाहणार नाही, आता एखाद्या ठिकाणी हे तुमचं काम चालू झालं की दुसरा बिल्डर तुम्हाला फोन करणार, त्याच्या इकडे चालू झालं की तिसरा फोन करणार.
काय किंमत आहे?
आता हे साधं सोपं आहे. आपलं जे महानगरपालिका आहे, कचरा वगैरे उचलायला माणसं लावती आणि काही काही ठिकाणी एवढा कचरा आहे की त्यांना लेबर भेटत नाहीत. त्या ठिकाणी तुम्ही कचरा उचलायला जरी मटेरियल हे मशीन यूज केलं तर तुम्हाला त्याला कंटिन्यू कामं लागतात.
किती किंमत असेल?
याची 24,50,000.
ते किती फुटापर्यंत वरती टाकतात आर्लीमध्ये?
ते जाईल तुम्हाला साधारण 10 फुटापर्यंत, हे 9 फुटापर्यंत आणि पलीकडचं आहे ते हायवा भरतं जागेवर.
आता याचं
त्याची 34,50,000.
याला transport
29 50.
भाड्यानं कुठं मिळतं आम्हाला?
transport सिस्टम?
हे तुम्ही पिकअप मध्ये ट्रॅव्हलिंग करू शकता, ते टेम्पो मध्ये करू शकता आणि ते तुम्ही काही काही जणांनी ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये पण ट्रॅव्हल करतात.
नंबर आहे का?
आणि जर एका ठिकाणी ट्रॅक्टर वगैरे जात नाही तर अशा ठिकाणी तुम्हाला नुसतं रनिंग त्याला न्यायचं आहे विदाऊट कामाचं.
काय मत?
हा, तर किती कसं त्याचा ॲव्हरेज कसं पडतं मग?
ॲव्हरेज सेमच राहतं. तासाला तुम्हाला साधारण 3.5 हे असेल ते 1 ते 1.5 लिटर मध्ये चालणार आहे. कारण ह्याचं एक वैशिष्ट्य आहे, वर्किंग असो किंवा चालणं असो, फ्युल कंझम्पशन सेम राहणार आहे. पण जे टर्निंग तुमचा जो आयडलिंग आहे त्या आयडलिंग प्रमाणेच तुम्हाला वर्किंग होतं.
त्याची काही शासनाची सबसिडी वगैरे आहे का?
शासनाची त्याला अण्णासाहेब पाटील वगैरे जे कास्टच्या आहेत त्या मिळतात आणि काही ज्या ऑनलाईन आहेत त्या कस्टमरला फॉलो करावं लागतात, त्या मिळवून घ्यायच्या आणि मग आमच्याकडे यायचं, कारण ते आमच्या थ्रू त्यांच्याकडे जाता येत नाही, त्यांच्या थ्रू आमच्याकडे येता येईल तुम्हाला.
म्हणजे अण्णासाहेब पाटील आणि आणखीन कुठले म्हणले ऑनलाईन?
अण्णासाहेब पाटील आहे, पंतप्रधान योजना आहेत, अशा बऱ्याचशा आहेत ऑनलाईन की ते काही काही जणांनी बेनिफिट घेतलेत, पण ते त्यांना फॉलो करा. अण्णासाहेब आम्ही करून देतो.
साधारणतः किती किती सबसिडी भेटते?
अण्णासाहेब मध्ये तुम्हाला व्याज परतावा आहे, जे तुम्हाला व्याज दर लागतो त्याच्यामध्ये साधारण एक तुमचं म्हणजे 3 ते 3.5 लाखापर्यंत बेनिफिट तुमचं होऊन जातं त्यात.
आणि याचा परचेस वगैरे कुठं असते काय?
याचं परचेसला आपलं इथे ट्रॅक्टर हाऊसला आपलं ऑफिस आहे नाशिकमध्ये आणि पनवेलमध्ये ट्राय सिटी लक्झरी म्हणून टावर आहे आपलं, जैन PT road, Kalamboli circle, Khanda colony. ह्या दोन ठिकाणावर आपल्याशी आपला संपर्क करावा लागेल, तिथून तुम्हाला सगळ्या गोष्टी करून दिल्या जातील.
पुन्हा पुन्हा एकदा प्राईस सांगा.
U17 3 याची प्राइस आहे 24,50,000. U30S 5 याची प्राइस आहे 29,50,000. आणि हे U50S 6 याची प्राइस आहे 34,50,000.